चालवत डुपकी माराव त्या ठिकाणी जाग आज संध्या ठिकाणी मी नास्तिक नाही तुम्हाला माहितीये मी हे म्हणत नाही कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीये ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते मी त्यांच्या मंत्रिमंडळ मंत्री होतो तर काँग्रेसचा एकमेव आमदार होतो ज्यांच्यासोबत त्या ठिकाणी मी अयोध्याला गेलो होतो आस्ता आज त्या ठिकाणी आहे पण किती असतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आस्थान पूजाच करत राहाल तर कर्तृत्व केव्हा करणार त्या ठिकाणी मला तर कधी कधी असं वाटतं की शेतकऱ्याला सांगा की शेती करत बंद करून टाका बंद करा काही शेती वखराची गरज नाही शेती पेराची गरज नाही पैसे असेल खिशामध्ये तर वावरामध्ये एखादं मंदिर बांधा आणि नसेलच पैसे खिशामध्ये ते एखाद्या दगडाला शेंदूर लावास आलेलं वावरच्या कोणत्यामध्ये आणि दिवसभर पूजा करत राहा जेवढ्या आरती जेवढ्या म्हणता येईल जेवढ्याच्या बन फूल वाहता येईल जेवढं नारावर तेवढं फोडत राहा आणि देवाला सांगितलं पाय मी तुझी पूजा कोणाला वावर तुले वखराचा आहे देवा सांग हे देवा वावर तू वखर वावर तू पेर कापूस तू वेच आणि त्या मानेकाच्या मध्ये जाऊन त्यावेळी माळेकाच्या मध्ये कापूस ताक जाऊन माझ्या पट्ट्या देतो घर पोहोच माझ्या घरी पोषण त्या ठिकाणी आले पाहिजे आमच्या महिला वर्गाला सुद्धा स्वतः सांगतो आजकाल की काय घरी त्या स्वयंपाक संपा करून कुठं तेल महाग होतो त्यांच्याबीन गॅस महाग आणि कुठं फार भानगडी पडतात त्या ठिकाणी असं केलं तसं केलं दोन पोरं घरी चांगले ठेवायचे त्यांना सांगितलं की ज्या परिसरामध्ये आठ दहा किलोमीटर जिथे कुठे त्या ठिकाणी महाप्रसाद असाल त्या महाप्रसाद पोरं स्टीलच्या डबे घेऊन पाठवा विचारलं काय लोकांना महाप्रसाद लोकांनी डब्बे घेऊन त्या आजकाल त्या ठिकाणी समोर डब्बे <laughs> घेऊन जाते हा गोविंदा साऊन आला तर त्याच्या महाप्रसाद उमरीला झाला तर डबे घेऊन आले तर लोक डबे भरून घेऊन जाते मग आता डबे पाठवायचे महाप्रसाद घेऊन यायचं आम्ही घरी बसतोय काय करत घर पोरांना सुद्धा सांगतो नवीन जे पोर शिक्षणातले आहे काय अभ्यास करू नका काय पाठांतर करू नका काय ज्या मी मास्तर शिकते लक्ष देऊ नका आपल्या पुस्तकावर एखादं देवाचं चित्र नावात चांगलं रोज त्या देवाच्या अगरबत्तीला वाचला आणि त्याला हे तू अभ्यास कर पास मध्ये वाजले जाते हे काय लावला धंदा ते कोणीकडे चालला देशा हा देश जो स्वतंत्र झाला होता हा देश स्वतंत्र पूजा पाठी स्वतः होता झाला हा देश जो स्वतःला दे कर्तृत्वासाठी झाला होता त्या ठिकाणी ह्या देशाचे लोक डॉक्टर झाले पाहिजे डेटाचे इंजिनियर झाले पाहिजे ह्या देशाचे डॉक्टर चार्टर्ड अकाउंटंट झाले पाहिजे देशाची लोकांनी कारखानदारी टाकली पाहिजे ह्या देशाच्या लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने शेती केली पाहिजे ह्या देशाच्या लोकांनी दर उत्पन्न वाढवलं पाहिजे आभाला हात लावे म्हणून आपण त्या देश होतो देतला भुलामधी म्हणजे दे राहण्यासाठी ना नाही पोथी पोथी पूजा आताच विचारलं त्या ठिकाणी मगाशी एका कार्यक्रमात केलो होतो एक तो येते म्हटलं त्या मध्य प्रदेशमधल्या उडत होतो तो हे देते काय देते तो रुद्राक्ष रुद्राक्ष हा प्रदीप मिश्रा रुद्राक्ष येते आणि एक लोटा पाणी टाका म्हणते का कुठला जेवण एक लोटा जल पाणी हे काय धंदालो त्याला सर कुठला चाललो आपण कुठिकडे जीव झालं ह्या पोरांनी शिकायचं नाही का ह्या पोरांनी त्या ठिकाणी आयुष्य घ्यायचं का की निव्वळ त्या ठिकाणी दोन हजार त्या ठिकाणी पाचशे रुपये महिना शेतकरी सन्मान योजनेचा घ्यायचा लाडली म्हणजे पंधराशे रुपये घ्यायचे दोन हजार रुपये महिने महिने घ्यायचे आणि राशनचं अन्न खायचं तेवढंच जीवन जगायचं का हे जीवन जगण्यासाठी आपण जे स्वतंत्र करून घेतला होता का आमच्या मुलांना आव्हाळा हात लावलेला पाहिजे का आमचे मुलं त्या ठिकाणी येणार येणाऱ्या दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रगत सोबत आपण स्पर्धा केली नाही पाहिजे का आम्ही त्या ठिकाणी विमानात नाही फिरलो पाहिजे का आम्ही त्या ठिकाणी चांगल्या घरात राहिलो आम्ही किती दिवस आपण गावामध्ये वक्र हाकलत राहो आणि गावामध्ये पाण बसून आपल्या नशिबाला दोष देत राहो आणि हा सगळ्या विचार तर आपल्याला महाप्रसादाच्या संस्कृती